आज आपण जनावरांच्या आहारामध्ये मिनरल मिक्सचर किती महत्वाचं आहे आणि नेमकं मिनरल मिक्सचर म्हणजे नेमकं काय आणि गोठ्यामध्ये उद्भवणारे जे काय आजार आहेत किंवा ज्या समस्या आहेत त्या प्रत्येक पशुपालकाला त्रस्त करत असतात. आता नेमकं हे मिनरल मिक्सचर म्हणजे नेमकं काय, तर हे क्षार आहेत. जनावरांना रोजच्या आहारामध्ये हे मिनरल्स पोटामध्ये गेली पाहिजे. हाडपाय मजबूत करणं, त्या जनावराच्या रोगप्रतिकारशक्ती जनावरांची वाढवणं, खूर मजबूत ठेवणं, दात मजबूत ठेवणं, त्याचबरोबर अवयवांचा विकास होणं, गर्भाशयाचा विकास होणं. दर एक डिलिव्हरी झाल्यानंतर एक 15-20 दिवसामध्ये गर्भाशय पूर्वपदावरती आल्यानंतर दर महिन्याला त्यानं माज दाखवणे, म्हणजे 21व्या दिवशी ते वेळेत माजावर येतं, गाभण राहण्याचे प्रमाण वाढवतं. त्याचबरोबर जनावराचा अंग बाहेर येत नाही, जनावराची जार अडकत नाही, जनावर खूप स्ट्रॉंग राहतं, एनर्जी लगेच डाऊन होत नाही. ह्या सगळ्या गोष्टीवर आपण थोडी थोडी चर्चा केली पाहिजे. तुम्ही दूध व्यवसाय करता, तुम्ही लाखो जनावर, लाखो रुपयाची जनावरं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणता. तुम्ही दूध व्यवसाय करत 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 एक वेळ अशी येते की गोठ्यामधल्या अडचणीला सामोरं जावं लागतं. आता उदाहरणार्थ मिनरल मिक्सचर म्हणजे नेमकं काय, तर त्याला क्षार म्हणायचं, त्याला खनिज म्हणायचे. ही खनिज रोजच्या रोज आपण आहारामध्ये गाईला, म्हशीला, लहान वासरांना हे सगळं दिलं गेलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये कॅल्शियमचा रोल वेगळा आहे, फॉस्फरसचा रोल वेगळा आहे, zinc, iodine, cobalt, sulphur, magnesium, selenium, manganese, लोह, हे सगळे क्षार, हे सगळे मिनरल्स हे जनावरांना लागतात. त्याच्याबरोबर जीवनसत्वांचा सुद्धा या ठिकाणी अभाव निर्माण होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण जनावराला जो आहार देतो आणि आपण जनावराला पशुखाद्य पण देतो, म्हणजे एकंदरीत काय, हिरवा चारा, सुका चारा, पशुखाद्य या सगळ्या गोष्टी देतो. पण जनावराच्या शरीरामध्ये हे मिनरल मिक्सचर तयार होत नाहीत, तर हे आहार व्यवस्थापनातून हे आपल्याला या ठिकाणी द्यावं लागतं. यासाठी माझी तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, समजून घ्या. आता हे दूध आहे, ज्यावेळेला म्हशीच्या आणि गाईच्या कासेतून दूध बाहेर येतं त्यावेळेला त्या दुधातून खूप काही असे मिनरल्स बाहेर पडतात आणि खूप काही असे त्याच्यामधून स्निग्ध पदार्थ पण या ठिकाणी बाहेर पडतात. तर आता आपल्या जनावरांना काय खाल्लंय त्याचं जर तुम्हाला जर लेखाजोखा किंवा हिशोब द्यायचं झालं तर इकडच्या बाजूनं ह्या क्रीम सेपरेटरमधनं ही क्रीम बाहेर येते आणि इकडच्या बाजूला क्रीम सेपरेट झाल्यानंतर हा SNFचा भाग येतो या ठिकाणी. आता याच्यामध्ये पाणी असतं आणि याच्यामध्ये काय असतं, SNF असतो. म्हणजे मिनरल्स सगळे जे आपण शेतामध्ये शेणखत देत नाही, त्याचबरोबर जनावराला मिनरल मिक्सचर देत नाही किंवा हिरव्या वैरणी पौष्टिक नसतात, याच्यामुळे काय होतात, जनावरांच्या मध्ये आजार वाढतात आणि जनावर मग वेळेत माझावर येत नाही, गाब जात नाही, गाभण राहत नाही, त्याचबरोबर वारंवार उलटतात, अशा समस्या या ठिकाणी तयार होतात. तर यासाठी माझं असं मत आहे की तुम्ही तुमच्या जनावराला मिनरल मिक्सचर दररोज दिलं पाहिजे आणि जीवनसत्वांचा सुद्धा या ठिकाणी पुरवठा तुम्ही या ठिकाणी केला पाहिजे. आता याच्यामध्ये ह्या दुधामध्ये आता हे जे दूध बाहेर पडायला लागले हे SNF आहे, म्हणजे यात विरघळणारे जे घन घटक आहेत ते इकडच्या बाजूने या ठिकाणी पडतात. म्हणजे उदाहरणार्थ या पाण्यामध्ये काय विरघळलंय तर याच्यामध्ये जीवनसत्वे आहेत, याच्यामध्ये क्षार आहेत, मिनरल्स आहेत, त्याचबरोबर याच्यामध्ये साखरेचं प्रमाण सुद्धा आहे, शुगर सुद्धा आहे, ज्याला आपण शर्करा म्हणतो. तर अशा गोष्टी आपण या ठिकाणी केले गेले पाहिजेत. म्हणजेच काय, जर आपण मिनरल्स चांगले पोहोचवले तर SNF चांगला लागेल आणि SNF चांगला लागला तर या ठिकाणी तुमच्या जनावरांच्या दुधाचे बाय प्रोडक्ट पण या ठिकाणी चांगले होतात. यासाठी तुम्हाला मिनरल मिक्सचर, जर तुम्ही शेतीमध्ये शेणखत नाही टाकलं मिनरल्स कमी पडतात, जर तुम्ही वैरणी चांगल्या पौष्टिक नाही केल्या जीवनसत्वे आणि मिनरल्स दोन्हींचा पण अभाव राहतो. याच्यामुळं सगळेच अडचणीत येतात, दूध संघवाले अडचणीत येतात, त्याचबरोबर बाय प्रोडक्ट करणारे सुद्धा या ठिकाणी अडचणीत येतात. याचा अर्थ काय, खवा, बासुंदी, बर्फी, पेढा, पनीर याचा उतारा कमी पडतो. यासाठी मिनरल मिक्सचर वापरणं हे 100% हे गरजेचं आहे. ह्या कालवडींचा हा ग्रुप, ह्या माझ्या रेड्या बघितल्या की जवळजवळ सांगायचं झालं तर दूध बंद झाल्यानंतर म्हणजे 11-12 महिन्याच्या पुढं दूध बंद झाल्यानंतर आईचं ज्यावेळेला दूध पिणं बंद होतं त्यावेळेला ह्या ग्रुपमध्ये मी सोडतो. तेव्हापासून ते आता सध्या याच्यामध्ये 7 ते 8 रेड्या या ठिकाणी गाभण आहेत, अगदी निवांत बसलेल्या आहेत. त्या जनावरांची शारीरिक तब्येत, शारीरिक विकास, ते जनावर ह्या उन्हाला, ह्या पावसाला, या थंडीला, ह्या वाऱ्याला अगदी चांगले प्रतिकार करतं. ह्या जनावराचं अंग अजिबात बाहेर येत नाही, जनावराची ह्या जार सुद्धा अडकत नाही डिलिव्हरी झाल्यानंतर. आता ही जनावरांना गळ्यात दोरी नाही, कंडा नाही, मोरकी नाही, व्यसन नाही, ही सगळी जनावरं अशी ह्या मुक्त गोठ्यामध्ये राहतात. ह्यांना काय केलंय आता बघितलं तर हिरवा चारा, सुका चारा हे सगळं मिक्स केलंय. हिरव्या चाऱ्यामध्ये 2-4 प्रकार आहेत, सुक्या चाऱ्यामध्ये 2-3 प्रकार आहेत. आणि असं केल्यानंतर याच्यामध्ये प्रत्येक जनावराला 100 ग्रॅम ह्या हिशोबानं मी मिनरल मिक्सचर घालतो. हे जनावराचं वजन 300 किलोच्या दरम्यान झाल्यानंतर हे जनावर माझ्यावरती येतं. आता गळ्यात दोरी नाही, कंडा नाही, मुरकी नाही, व्यसन नाही आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये ही अशीच सोडलेले आहेत. आता सावलीसाठी इथे येतात, दुपारी 3-4च्या दरम्यान ते त्या रिकाम्या जागेत जाऊन बसतात. तर मला प्रत्येक पशुपालकाला सांगायचं आहे, मुक्त गोठ्यामध्ये सुद्धा जनावर राहत असताना तुम्ही मिनरल मिक्सचरचा वापर दररोज 100 ग्रॅम या हिशोबाने केला पाहिजे. आता इकडच्या बाजूला ह्या सगळ्या म्हशी, ह्या म्हशी डिलिव्हरी झाल्यानंतर ह्या म्हशी जवळजवळ महिन्या सव्वा महिन्यामध्ये पहिला माज येतो. ह्या माजाला आम्ही ह्या सगळ्या लावलेल्या आहेत. आज माझा गोठा 80% गाभण आहे. जे आता लेटनं म्हणजे डिलिव्हरी झालेल्या आहेत, म्हणजे आता ज्या उन्हाळ्यामध्ये थोड्या थोड्या व्यालेल्या आहेत त्या तेवढ्या आता भरवायच्या आहेत, नाही तर माझा गोठा 80% आज या ठिकाणी गाभण आहे. ह्या म्हशीमध्ये खूप मोठा कॅल्शियमचा आणि फॉस्फरसचा अभाव निर्माण असतो. सगळ्यात महत्त्वाचं कॅल्शियमची कमी असते. ही उणीव भरून काढण्यासाठी आम्ही आमच्या जनावराला या ठिकाणी आम्ही चारा व्यवस्थापनाकडे लक्ष देतो. ह्या जनावराला एनर्जी तयार होण्यासाठी मका, ऊस, त्याचबरोबर प्रोटीन मिळण्यासाठी हत्ती गवत, सुक्या वैरणी बरोबरच आम्ही त्या जनावराला मिनरल मिक्सचर सुद्धा देतो. ह्या जनावराला मिनरल मिक्सचर दिल्यामुळे ही सुद्धा जनावरं अशी उन्हामध्ये, थंडीमध्ये, पावसामध्ये अगदी निवांत आणि शांत बसलेली या ठिकाणी दिसतात. तर तुम्ही तुमच्या जनावराला मिनरल मिक्सचर घालायला पाहिजे. आता मी तुम्हाला इथंच दाखवतो. आता ह्या सगळ्या ज्या कालवडी आहेत ह्या दूध बंद झालेल्या आणि कामगार लोकांनी याच्यामध्ये सोडलेल्या आहेत. दादानो, आता ही जर कालवड बघितली, अतिशय देखणी, अंगावरची लव जबरदस्त आहे. आता ही 1 2 3 तिकडच्या बाजूला बसले 4, ह्या आता या दूध बंद जे झाले त्या कालवडी ज्यांच्या अंगावरची लांबडी लांबडी केस आहेत त्यांना जंताचं औषध वगैरे हे सगळं दिलेलं आहे. आता ह्या मुक्त गोठा आता ह्या आमच्या हाताखाली आलेत. आता ह्या अगोदर कामगारांच्या हाताखाली होत्या. आता यांना रोजच्या रोज ह्यांना मिनरल मिक्सचर, ह्यांना चाठण विटा, पोट भरून वैरण, 24 तास पाण्याची सोय, जंताचं औषध, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही याच्यामध्ये यांना देत असतो. आता या बघितलं तर ह्या 4 कालवडी 14-14 महिन्याच्या आहेत. अतिशय देखण्या आणि त्यांचं कातड्याची चमक किंवा हे सगळं जबरदस्त असतं. आता हा जो व्हिडिओ आहे लगेच तुमच्या कमेंट येतात शेणकाड अस्वच्छता आहे. तुम्ही मित्रांनो ह्या माझ्या गोष्टी काय बघू नका. मी याच्यामध्ये 27 वर्ष काम केलं. आता दुपारची वेळ झालेली आहे आणि ह्यामध्ये ही जनावर बसलेले आहेत. दिवसातनं 2 वेळेला आम्ही हे सगळं साफसफाई करतो. त्यामुळे हे न बघता मला यातनं काय उद्देश सांगायचा की ह्या तुमच्या जनावराला मिनरल मिक्सचर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घातलं पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं मिनरल मिक्सचर वापरायचं असेल तर कसं वापरायचं आणि किती वापरायचं मी तुम्हाला दाखवतो. आता आपल्याला हे मिनरल मिक्सचर कसं द्यायचं आहे आणि किती द्यायचं आहे, किती वेळेला द्यायचं, तर 4-5 महिन्याच्या कालावधीपासून ते सगळ्या गाई म्हशींच्या डेली द्यायचं आहे. हे बंदच करायचं नाही. कायम आयुष्यभर त्या जनावराला मिनरल मिक्सचर हे दिलं गेलं पाहिजे. कारण आपण पाळलेलं जनावर हे जातीवंत आहे आणि आपण पाळलेलं जनावर हे जास्तीत जास्त दूध देणार आहे. आता मी काय केलंय, खालच्या बाजूला मी हिरवा चारा टाकलेला आहे. आता हे हिरवा चारा, हिरव्या चाऱ्यामध्ये मका आहे, मेगा स्वीट आहे, त्याचबरोबर हत्ती गवत आहे. तर हे सगळी कुट्टी झालेली आहे आणि त्या कुट्टीवरती हे दिसतं बघा, हे मिनरल मिक्सचर हे तुम्हाला हे सगळं मारलेलं आहे. हे मिनरल मिक्सचरची पावडर आम्ही त्याच्यावरती मारलेलं आहे. त्याच्यावरती मी काय केलंय, सुकी वैरण टाकलेली आहे त्या मिनरल मिक्सचरच्या वरच्या बाजूला. पहिला हिरवी वैरण, त्याच्यावर मिनरल मिक्सचर, त्याच्यावर सुकी वैरण आणि त्याच्यावर काय केलंय सोडा आणि हे मीठ, मोठं मीठ हे त्याच्यावरतीच टाकून दिलेलं आहे. आता याच्यामुळं काय होतं, जनावराला जी दररोजची गरज असते ह्या उन्हाबरोबर प्रतिकार शक्ती म्हणजे वाढवावी लागते, त्यासाठी एनर्जीची गरज आहे. येणार कुठून? हे तुमच्या दिलेल्या चाऱ्यातून, पशुखाद्यातून, ह्याच्यामधूनच येते. तर मला एवढाच मेसेज तुम्हाला सगळ्यांना सांगायचा आहे, प्रत्येक कालवडीला, प्रत्येक म्हशीच्या रेडीला, प्रत्येक दुभत्या म्हशीला, दुभत्या गाईला, गाभण गाईला, गाभण म्हशीला, व्याय झालेल्या प्रत्येक जनावरांना हे डेली मिनरल मिक्सचर दिलं तर मी असा दावा देतो की जनावराला म्हणजे मेंटेनन्स एकदम कमी होतो. आणि सगळ्यात महत्वाचं काय, ह्या वैरणी सुद्धा अशा अगदी कणसाच्या ह्याच्यातनं एनर्जी मिळते, पण मिनरल मिक्सचरची गरज ही देणं ही गरजेचंच आहे. त्यामुळं हे अतिशय महत्वाचं आहे. त्या अशा पद्धतीची मिल्क लाईन तयार झालेली ही असं दिलं तर एनर्जी पण राहते. म्हणजे थोडक्यात वैरणी चांगल्या, हत्ती गवत चांगलं, त्याच्यामध्ये मेगासीट मका चांगली, सुकी वैरण चांगली आणि व्यवस्थापन चांगलं. याच्यामध्ये मिनरल मिक्सचरला अजिबात विसरू नका. प्रत्येक जनावराला मिनरल मिक्सचर देत चला. धन्यवाद.